नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कच्च्या बटाट्याचा फराळी चिवडा. त्यासाठी सगळ्यात आधी बटाट्याची साल काढून घ्यायची व बटाटे स्वच्छ धुवून किसून घ्यायचे. त्यानंतर किसलेले बटाटे तीन ते चार वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे बटाट्यामधलं जास्तीचं स्टार्च निघून जातं. स्टार्च निघून गेल्यामुळे किस कुरकुरीत होतो. त्यानंतर धुतलेला किस सुती कपड्यावर पसरून ठेवायचा. सुती कपड्यावर पसरवल्यामुळे त्यामधलं पाणी निघून जाईल आणि बटाट्याचा किस कोरडा होईल. त्यानंतर कढईत तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यात बटाट्याचा किस घालून चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. त्यानंतर प्लेटमध्ये टिश्यू ठेवून त्यावरती किस काढून घ्यायचा. मस्त तयार झालाय कुरकुरीत असा बटाट्याचा किस. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या कापून त्याच तेलात तळून घ्यायच्या. त्यानंतर एक एक करून शेंगदाणे, आवडीनुसार काजू आणि बदाम खरपूस तळून घ्यायचे. त्यानंतर त्यावर चवीपुरतं मीठ व पिठी साखर घालून हलक्या हाताने चिवडा मिक्स करून घ्यायचा. मस्त तयार आहे उपवासाचा फराळी चिवडा. मस्त होतो, नक्की करून पहा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.